हॅलो.
हां.
काय करायला?
काय नाही, म, श- म्हशी धुतोय.
हा का? अरे अम, आत्ता मला मुलगा बघायला आला होता. तुला म्हटलं होतं ना येणार आहे म्हणून एक दोन दिवसामध्ये. तर आता जस्ट बघून गेले, लगेच म्हटलं तुला फोन लावा.
हा हा हा. मग त्यात काय, तू नाही म्हणणारच आहेस मला माहिती आहे की.
अरे मी नाही म्हणणार होते बरं का, पण मला मला त्याच्यामध्ये तूच दिसला.
हा,
सेम तुझ्यासारखा चलत होता, सेम तुझ्यासारखं प्रेमाने बोलत होता, सेम तुझ्यासारखं माझ्याकडे बघत होता.
एका मिनिटात तुला कळालं?
मला नाही, तो असं त्याची त्याची पहिली नजर माझ्यावर जशीच पडली तसंच मला त्याच्यामध्ये तू दिसला. मी नाही म्हणूच शकले नाही. आणि माझ्या पप्पाच्या
आणि तू तर म्हणली होती ना का लय म, तू म, तुझ्यासोबत लग्न करणार आहे तू, मी गरीब आहे म्हणून तसं करते काय? हा, त्याच्याकडे किती प्रॉपर्टी अशी?
नाही रे. नाही रे, तू तुझ्यापेक्षा गरीब आहे तो.
खरं?
हा, तुला तरी एक एकर शेती आहे, त्याला फक्त शंभर एकर ऊसाची शेती आहे. खूप गरीब आहे तो, त्याचा स्वभाव पण खूप गरीब आहे. त्याला फक्त चार पाच साखर कारखाने येतं.
हा,
तो म्हणजे खूप गरीब आहे, फक्त मर्सिडीजमध्ये फिरतो, असं जमिनीवर पाऊल ठेवत नाही. तुला काय वाटलं तुझ्या प्रेमापुढं मी श्रीमंत मुलगा मुल मुलाला हो बोलेल? असं बिलकुल नाही. फक्त मला त्याच्यामध्ये तू दिसला म्हणून मी हो बोलले. आणि माझ्या आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू दिसले दिसले रे.
मला वाट
त्याच्या पुढं माझा एक शब्दही असा नाही म्हणायला माझी जीभच रेटली नाही. माझ्या आई वडिलांच्या डोळ्यातलं पाणी मी बघूच शकले नाही.
अयो, मला वाटलं तू पैशाकडे बघून प्रेम करतेस, पण नाही, तुला म- मी की गरीब आहे, माझ्यासारखा ते गरीब आहे.
हा, तुझ्यासारखाच गरीब आहे. तुला काय, तुला फक्त चार पाच म्हशी आहेत, त्याच्याकडे चार गोटे आहेत म्हशीचे. म आणि तुला, तू तरी रोज असं शेतामध्ये कामाला जातो, तो त्याने कालच हेलिकॉप्टर घेतले. ह्या हेलिकॉप्टरमधून त्या हेलिकॉप्टरमध्ये नुसतं धक्के खात कंपनीचं काम सांभाळतोय तो. मी मला मला तुझ्या प्रेमापुढं काहीच मोठं नाहीये रे.
अगं बाय.
मी तुझ्यावर खूप प्रेम करते, पण मला असं म्हणजे माझी जीभच रेटली नाही एवढं त्याची गरिबी बघून. मला अशी जीभच रेटली नाही त्याला म्हणजे नाही म्हणायला.
हां हां हां.
हा, आता जस्ट आले होते ते बघायला.
कोण कुठले आहेत पाहुणे?
पाहुणे आहेत ते अमेरिकेलाच राहतात ना. खूप गरीब आहे तर तिकडं अमेरिकेलाच सेटल आहेत सगळी त्यांची फॅमिली.
हां, मग तू तिकडे जाणार?
हो, मी तिकडे जाणार आहे लग्नानंतर.
तू खुश आहेस का रडतीस?
रडते रे, माझ्या डोळ्यामधून अशा अश्रूच्या धारा.
ब
माझा अक्षरशः सगळी साडी भिजली.
जाऊ दे, रडू नको. माझं माझं कसं होईना, मी म्हशीसोबत झोपत, माझा काय लोड नाही.
झोप तू त्याच लायकीचा आहेस. हा हा. अरे मी काय म्हंटल माहितीये का, तर ते बघायला पुढचं तर बोलू दे ना मला. तर ते बघायला आले होते, आता जस्ट साखरपुडा झालाय आमचा. आणि त्याला मला त्याने मला आयफोन गिफ्ट केलाय.
हम्म,
अं, म्हणलं आता साखरपुड्यानंतर बोलावं लागतं ना फोनवर.
हम्म.
हम्म.
तर तर मी आता हा मोबाईल आहे का, तर हा मोबाईल आता पप्पा म्हणलेत माझ्या छोट्या भावाला देतो, तर याच्यावर प्लीज कॉल मेसेज करू नको हा.
हां.
हां, आणि आता मी काय करते, हा मोबाईल छोट्या भावाला देऊन टाकायला लागले.
बरं बरं.
तर आता मी माझा तो आयफोनच यूज करेल. आता हे आपलं शेवटचं बोलणं असेल. मला खूप आठवण येते रे तुझी आणि तुझ्या प्रेमाची. तू तो मला जसं दोन तीन पाणीपुऱ्या घेऊन यायचात खायला, अर्ध्या तू खायचास, उरलेल्या मला घेऊन यायचास. तसं तो मला कधीच पाणीपुऱ्या नाही खाऊ घालायचा. मला पिझ्झा बर्गर खाऊ घालेल, पण मला तुझ्याच पाणीपुऱ्याची आठवण येईल रे, तुझ्या वडापावची आठवण येईल.
जाऊ दे, दिल्या घरी सुखी राहा, माहेरी आल्यावर कॉन्टॅक्ट मध्ये राहा.
हो. हा, नाही आता मी तिकडे सेटल झाले रे. बरं ऐक ना, मला मम्मी बोलवते, मी ठेवू का?
ठेवू हा.
बघ माझं किती प्रेम आहे तुझ्यावर.
हा हा.
बरं ऐक ना, आपले ते सोबतचे तेवढे फोटो डिलीट करा.
करतो करतो.
हो. हो, लगेच कर. हो. ठेवू का? हो. Bye. Always miss you, love you. माकड मल्ल गरीब कुणी कडलं चालले माझं स्वप्न बघायला. ह्याला हो बोलते होय मी. माझ्या नवऱ्याचा आयफोन कुठे?